फाउंडेशन आयोजित Timiratuni Tejakade या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपणा सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित माननीय सत्यवान यशवंत रेडकर सर, कनिष्ठ अनुवाद अधिकारी, सीमाशुल्क विभाग, मुंबई, भारत सरकार. सरांच्या शिक्षणाबद्दल जर बोलायला गेलो, तुम्हाला आधीच सांगितलं ब्रॅकेटमध्ये थोडक्यात, त्यामुळं मी सरांची ओळख सांगितण्यापेक्षा बोलण्यापेक्षा ज्या पद्धतीने सरांनी आपल्याला 10:45 वाजल्यापासून ज्या पद्धतीने मार्गदर्शन केले, त्याच्यामुळं मला असं वाटत नाही सर की तुमची ओळख आता मला सांगावी या ठिकाणी लागेल. त्याचबरोबर या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विठ्ठलजी मोरे साहेब, अध्यक्ष कोयना पुनर्वसन, अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ, महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर या ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच ज्ञानेश्वर सुतार, उपसरपंच माननीय श्यामकांतजी सावंत, समाजाचे माजी अध्यक्ष माननीय विष्णूजी सावंत, MD Chalke साहेब, त्याचबरोबर देवजी महाराज साहेब, या विभागाचे अध्यक्ष माननीय हरिभाऊ सावंत साहेब, विलासजी सावंत साहेब, ग्रामपंचायतीचे सदस्य माननीय जगदीशजी महाराजे, समाजाचे माजी उपाध्यक्ष माननीय सुरेशजी चाळके साहेब, त्याचबरोबर इथं उपस्थित सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर मगाशी पहिल्यांदा जेव्हा या ठिकाणी मनोगत व्यक्त केली ती माझी मोठी मुलगी आणि मला वाटतं कदाचित सातवीला किंवा आठवीला असेल तुझ्या बरोबर, तेव्हा आपण कर्जतला तुमचा कार्यक्रम अटेंड केला होता, त्या कार्यक्रमाला मी होतो आणि त्या कार्यक्रमाचा सर पगडा आजही माझ्या मनावरती आहे. जेव्हा मंडळाची सभा झाली त्या सभेमध्ये मी सांगितलं की आपण या व्यक्तीला आणूया. माझ्या बंधूंनी सांगितलं की गर्दी कमी आहे. सर ह्याच्याशी फरक पडत नसतो, गर्दीपेक्षा गर्दी किती आहे हे खूप महत्वाचे आहे. आणि नक्कीच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सरपंच साहेब किंवा चाळके साहेब आपण समाजाच्या माध्यमातून एखादा भव्यदिव्य कार्यक्रम या निमित्तानं आपण घेऊ. आमची एक सामाजिक सभा परिषद असते, त्या परिषदेमध्ये 62 गावच्या जवळजवळ नाही म्हणजे 5-1 हजार पब्लिक त्या ठिकाणी उपस्थित असतं. तर त्यावेळेला नक्कीच आपण असा एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन करू. आणि आज मला असं वाटतं की तुम्ही आजचा दिवस ज्या पद्धतीने 2 तास आपण दिलेत त्या 2 तास सार्थकी कसे लागतील यासाठी आपण सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न करायला पाहिजेत. तर मगाशी तुम्ही बोलताना म्हणालात की या गोष्टीचा एक डेटा असणं खूप गरजेचं आहे. तर या पद्धतीने आजही तुम्ही जर पाहिलं तर आजच्या याचं सगळं संगणीकृत आपण नोंदणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे जो आवश्यक जो डेटा हवा आहे किंवा डाटा हवा आहे आपल्याला तो आपण मिळवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. सन्माननीय या ठिकाणी समाजाचे माजी अध्यक्ष तथा या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच इकडे उपस्थित आहेत. आम्ही समाजाच्या कार्यकारिणीवरती असताना एक तो प्रयत्न केला आणि 62 गावचा पूर्ण डेटा आम्ही मिळवला होता. त्याच्यामुळे आम्हाला समाजाची पूर्ण लोकसंख्या माहिती पडली तुम्हाला तर काय सर 18,000च्या आसपास या ठिकाणची जी लोकसंख्या आहे त्यामध्ये मुलांचं शिक्षण, वय आणि सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या होतात. नक्कीच त्या दृष्टीनं जर खरंच पुढे घेऊन जायचं असेल तर हाही प्रयत्न आर्यन फ्रेंड्स फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही प्रामाणिकपणे करणार आहोत. आणि तुम्ही जसा संकल्प केलाय की शेंडीचा जो संकल्प केलाय तर शेंडी लावण्यापेक्षा शेंडी वाढवलेली बरी. आणि आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलं जातं की तो अँटिनाचं काम करत असतं शेंडी असणार आहे, कारण की गुरुकुल पद्धतीमध्ये शेंडी असायची विद्यार्थ्यांना, विशेषतः मुलांना. तर नक्कीच यापुढे आर्यन फ्रेंड्स फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही किमान तुमचे 10 कार्यक्रम घेण्याचा संकल्प सोडतोय. त्याचा एक कार्यक्रम आज जिल्हा परिषद शाळा वडवळ या ठिकाणी झाला. दुसरा कार्यक्रम लगेच आपण इथून जनता विद्यालय कोकळी येथे होणार आहे. तिसऱ्या कार्यक्रमाची फक्त तुमची वेळ हवी आहे. ज्या ठिकाणी कोकळीच्या मागे तुम्ही म्हणत मी आता लवजीला पोहोचलोय, तर लहुजी या ठिकाणी सुद्धा त्या ग्रामस्थांनी, तिथल्या मंडळांनी मला सांगितले की या सरांचा मला प्रोग्राम हवा. मी सांगितले की फक्त त्यांची प्रोग्राम भेटणार, परंतु त्यांची वेळ आपल्याला पाहावी लागेल. एक थोडीशी आजचा जर दिवस शनिवार नसता आणि हा रविवार असता तर हा हॉल पूर्ण भरलेला असता. कारण की काय आलं, ज्या मुलांचा आपण सत्कार समारंभ करणार, गुणगौरव करणार आहोत, ती सर्व मुलं कॉलेजला आहेत, ती येऊ शकली नाहीत, क्लासेस आहेत. तर ठीक आहे, परत एकदा जसे आर्यन फ्रेंड्स फाउंडेशनच्या माध्यमातून 10 कार्यक्रमाचा संकल्प आम्ही या ठिकाणी सोडतोय. परत एकदा माझ्या इथे समोर विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी बसलेले आहेत. मित्रांनो, याच्या मागं आर्यन फ्रेंड्स फाउंडेशनला काहीच वेगळं करायचं नाही किंवा काही वेगळं करूनही दाखवायचं नाही. जर यातून एका जरी मुलांनी प्रेरणा घेतली आणि किमान ग्रामसेवक जरी झाला तरी आमच्यासाठी तो कलेक्टर असेल. कारण की साहेब, ग्रामसेवकाला तहसीलदारापर्यंत पोहोचता येतं आणि तहसीलदाराला डेप्युटी कलेक्टर आणि कलेक्टरपर्यंत पोहोचता येतं. त्याच्यामुळे आपण प्रामाणिक प्रयत्न करा. नक्कीच या बऱ्याचशा गोष्टी सर माहीत नव्हत्या. 2001 साली मला पोलीसमध्ये जॉब आला स्पोर्ट्स कोट्यातून, तर तेव्हा माझ्या डोळ्यासमोर हवालदार दिसत होता. जसं आमच्या बंधूंनी मगाशी सांगितलं, ती टोपी दिसायची, त्यामुळे ती नोकरी मला नको म्हणून ती नोकरी मी झुगारली. परंतु मला हे कोणी सांगणार नव्हतं की हवालदाराचा सब इन्स्पेक्टर पण होतो आणि सब इन्स्पेक्टरचा PI पण होतो, तो SP पण होतो, तो कमिशनर पण होऊ शकतो. हे सांगायला कोण नव्हतं. हेच सर खऱ्या अर्थानं आज तुम्ही या ठिकाणी सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. बोलायचं तर बरंच आहे, परंतु पुढे कार्यक्रमाला अजून आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, शेवटी जाता जाता शेवट एकच सांगेन तुम्हाला की जर यश मिळवण्याच्या उद्देशानं तुम्ही जर या प्रवाहामध्ये उतरलात तर तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. कारण कर्तृत्व आणि नेतृत्व कोणापासून उसणं घेता येत नाही.
सर सुद्धा देणार नाहीत. ते आपलं आपणच निर्माण करायला लागतं. आणि खरंच त्यांनी सांगितलं की माझ्या वडिलांसाठी हे सगळं करतोय. आणि खरंच सर, आज पूर्ण कोकणामध्ये तुमचा सातबारा, तुमच्या सातबाऱ्यावरती तुमचं नाव चढलंय, कारण की या पद्धतीने मार्गदर्शन करणारा, कुठलीही पैशाची अपेक्षा न करता मार्गदर्शन करणारा तुमच्याशिवाय वेगळा कोण असू शकत नाही. म्हणून मित्रांनो, परत एकदा जाता जाता सांगतोय की या जगाच्या व्यासपीठावरती आपली भूमिका अशी बजवायची की आपण नसलो तरी टाळ्या या वाजत राहिल्या पाहिजेत. या उद्देशानं जर उतरलो, आज संकल्प केला आणि एक जरी अधिकारी घडला तरी नक्कीच मोरे साहेब, या निमित्तानं सगळं हे जे काय आपण करतो ते कुठेतरी त्याला यश मिळेल अशी मी या निमित्तानं नक्कीच आशा व्यक्त करतो. सर, आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल खरंच मनापासून मनापर्यंत मी आपला आभार व्यक्त करतो. मोरे साहेब किंवा आपण जी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात, विशेष करून सरपंच साहेब, आपण आपली सर्व कार्यकारिणी जे सर्व सदस्य आहेत ते त्यांचे विशेष या ठिकाणी मी खरंच कौतुक करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.